हाय, नमस्कार, मी भूमिका. आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे गुळ पापडी. चला तर मग साहित्य आणि कृती बघूया. साहित्य आहे 1 वाटी कणिक, 1 वाटी गूळ, 1 चमचाभर जायफळ आणि वेलचीची पूड आहे, अर्धी वाटी तूप आहे, 1 चमचा खसखस आहे आणि 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. जर का तुमच्याकडे सुका खोबऱ्याचा किस असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. तर आता आपली कढई छान तापली आहे. आता आपण त्यात थोडं तूप घालून घेणार आहोत, 1 चमचा. तूप छान वितळलं आहे, त्यात कणिक घालून घेणार आहोत. कणिक ही छान गुलाबी रंगावर भाजायची आहे. कणिक भाजताना मंद आचेवरच भाजायची आहे, जेणेकरून ती जळणार नाही. गुळ पापडी खूप सुंदर लागते. आज आपण गुळ पापडीच करणार आहोत. तर आपण हिला भाजून घेऊया. आपली छान गुलाबी रंगावर झाली आहे. गुळ पापडीला थोडं तूप जास्त लागतं, म्हणून मी नंतर परत थोडं घालणार आहे. कणिक छान 10 ते 12 मिनिटं छान भाजून घ्यायची आहे गुलाबी रंगावरती. आपली छान झाली आहे भाजून. सो आता आपण याच्यात खसखस आणि खोबरं घालूया. हे बघा, पण हळूहळू कणिकला तूप सुटून राहिलंय. छान अशी मऊसूत गुळ पापडी तयार होणार आहे आपली.
आता आपण खसखस भाजून घेऊया. थोडी कणिक एका बाजूला करूया आणि खसखस घेतली आहे 1 चमचा आणि सुकं खोबरं घेतलं आहे. हे छान भाजून घ्यायचं आहे कणकेमध्येच. खूप सुंदर लागतं खसखस आणि खोबरं घातलं तर. आता आपण कणिक मिक्स करूया. एक 5 मिनिटं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, कणकेला छान तूप सुटत आलं आहे. हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत थंड व्हायला. खूप पण गार नाही होऊ द्यायचं आहे, थोडं कोमट कोमट असलं तरी चालणार आहे. तर आपण आता तीच कढई घेतली आहे आणि तिच्यामध्ये थोडं तूप घालणार आहे. तूप घातलं की गूळ घालून घेऊ. गूळ छान विरघळायचा आहे. बघा, गूळ छान विरघळतोय आपला. त्याला सारखं ढवळत राहायचं म्हणजे लवकर विरघळेल छान. आपण थोडं तूप घातलं आहे. तुपामुळे वडी छान मऊ पडते, म्हणजे नरम होते. आपला गूळ छान विरघळला आहे याच्यात. आता आपण गुळातच वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालणार आहोत. गूळ म्हटला की त्यात जायफळ पावडरचा खूप छान सुगंध येतो आणि मला वेलची पावडर पण आवडते, सो मी घातली आहे. तुम्हाला नको हवी असली तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आता आपला छान गूळ विरघळलाय बघा. आता आपण भाजलेली कणिक घालून घेणार आहोत सर्व.
आणि हे मिश्रण छान ढवळायचं आहे. हे बघा, त्याचा छान गोळा तयार होतोय. आता आपण हे तूप लावलेल्या ताटलीत काढून घेऊया. आपण आधीच तूप लावून ठेवलेलं आहे ताटलीला. हे बघा, आता ताटलीत काढून घेऊ. हे आधी आपण एका वाटीला असं छान तूप लावून घेणार आहोत आणि त्याने छान थापायचं आहे. गरम असतानाच थापायचं आहे. आता आपण थापून घेतलंय. यावरच छान आपण ड्रायफ्रूटचा छान उगा घालणार आहोत, तुकडे तुकडे छान मस्त लागतो. आणि परत वाटीने आपण छान प्रेस करणार आहोत, म्हणजे ते छान बसून जाईल. गरम आहे तोपर्यंतच आपण वड्या पाडून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, कशी झाली गुळ पापडी कमेंट्समध्ये नक्की कळवा मला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण टेस्ट करूया गुळ पापडीची.
छान अशी कुरकुरीत मस्त झाली आहे गुळपापडी. तर तुम्ही पण करून बघा नक्की.